केदारेश्वर माध्यमिक विद्यालय आकोशीचा माजी विद्यार्थी सतीश पिसाळ याची आर्मीमध्ये निवड झाली आहे. ही भरती अग्निवीर 2024मधून निवड झाली. सतीश पिसाळ हा श्री केदारेश्वर शिक्षण संस्थेचे केदारेश्वर माध्यमिक विद्यालय आकोशीचा 2018-19चा माजी विद्यार्थी आहे. हा दुसऱ्याच प्रयत्नात यशस्वी झाला. सतीश हा पश्चिम भागातील गोवे येथील दुर्गम भागातील असून हा केदारेश्वर माध्यमिक विद्यालय आकोशी येथे गरिबीतून शिक्षण घेतले. श्री केदारेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सहदेवराव भनगे, सचिव भाऊसाहेब सपकाळ, मुख्याध्यापक विजय येवले यांनी सतीशचे अभिनंदन केले. तसेच सर्व संचालक आणि शिक्षक यांनी अभिनंदन केले. Bhausaheb Sakpal, VM news Marathi, Wai.
माझं नाव सतीश रवींद्र पिसाळ. मी गोवे गावचा रहिवासी असून माझी इंडियन आर्मी अग्निवीरमध्ये निवड झालेली आहे. तरी श्री केदारेश्वर माध्यमिक विद्यालय आकोशी या ठिकाणी मी माझे संपूर्ण शिक्षण घेतले. श्री येवले सर, देसाई सर, भांडवलकर सर यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज इंडियन आर्मीमध्ये भरती झालेलो आहे. तरी मी ग्रामीण भागातील मुलांना एवढंच सांगेन की मी ही दोन भरत्या दिल्या तरी मला पहिल्या भरतीत अपयश आले. मी खचून न जाता दुसऱ्या भरतीलाही ट्राय केली आणि इंडियन आर्मीमध्ये घवघवीत असे यश मिळवले. तरी मी संस्थेचे आभार मानतो आणि सरांनाही माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.